राज्यात दोन पक्ष फोडून झाले, आता तिसरा पक्ष फोडण्याची तयारी सुरू असल्याचा खळबळजनक आरोप Jayant Patil यांनी विधानसभेत केला. मात्र त्यांचाच तिसरा पक्ष आहे असं मोठं विधान हे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. तेव्हा पक्षफुटीवरच्या राजकीय चर्चांना पुन्हा एकदा आता चांगलीच फोडणी मिळाली आहे.
महाराष्ट्रातले एकही पोलीस स्टेशन देशातल्या टॉप टेन मधल्या यादीत नाही. म्हणजे गृह खातं कसं चाललेलं आहे हे आपण अध्यक्ष महोदय लक्षात घ्या. आपल्या ऍडमिनिस्ट्रेशनकडे लक्षच नाही, आपल्याला उद्योग दुसरेच आहेत जास्त, त्यामुळे गृह खात्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. आणि एवढे उद्योग आहेत की एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, आता उरलेल्यांनाही फोडा. हे सगळेच मला वाटतं असं जाहीर करा तिथून की सगळेच एका पक्षात आता आहोत म्हणून, म्हणजे शांतता होऊन जाईल एकदा.
तर मला माहीत नाही कोणता पक्ष आहे, कदाचित होऊ शकतात उरले सुरले जे आहेत. अं? आता ते तिसरेच आहेत ना, ते तिसरे नाही का ते ते तिसरे त्यांच्या संदर्भात कदाचित त्यांच्या डोक्यात असेल.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.